स्वप्न तुमचे, संकल्पना आमची. आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय मधुबन रेसिडेन्सीमध्ये 2 BHK luxurious row bungalow व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. प्रचंड विकसित होत असलेल्या राहता हद्दीमध्ये कलेक्टर NA row house. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या सर्व बाजूनी वॉल कंपाऊंड, 10,000 स्क्वेअर फुटांचे हिरवेगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground MSEB line, market, school, bus stand 5 मिनिटांच्या अंतरावर. प्रत्येक रो बंगलोसाठी स्वतंत्र पार्किंग. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. थोडेच रो हाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क 9970070092, 9823235623. तुमच्या पसंतीचे परफेक्ट घर आम्ही शोधलंय मधुबन रेसिडेन्सीमध्ये. दिघी धनगरवाडी व चितळी शिवेवरील वस्तीवर दिनांक 26 मार्च रात्री 9च्या सुमारास बिबट्याने केलेल्या हल्ल्यात स्नेहल संतोष राशीनकर, वय 6, या बालिकेचा मृत्यू झाला. बिबट्याने तिला 200 फूट फरफडत शेतामध्ये नेलं असता या घटनेमुळे परिसरात भीतीचं वातावरण पसरलंय. दिघी धनगरवाडी व चितळी शिवेवर संतोष लक्ष्मण राशीनकर यांची वस्ती आहे. त्यांच्या कुटुंबीय यांचं रात्री जेवण झालं तेव्हा स्नेहल हात धुण्यासाठी बाहेर आली. पाण्याजवळच्या हौदाजवळ गेली. तिच्यासोबत भांड्यांची टोकरी घेऊन आई रेखाही बाहेर आल्या. स्नेहल हात धुण्यासाठी ओट्यावरून खाली उतरली तेव्हा शेजारच्या मक्याच्या शेतात दबा धरून बसलेल्या बिबट्यानं झेप घेऊन स्नेहलच्या मानेला पकडलं आणि शेतात ओढून नेलं. हे पाहताच आई रेखा हिच्या हातातील टोकर खाली टाकून आरडाओरडा केला आणि बिबट्याच्या मागे पळाल्या. घरातील व शेजारची लोकही धावले. दरम्यान बिबट्या ओढून नेत असताना स्नेहलचा फ्रॉक बांधावरील गजाला अडकला. त्यातच धावत येणारे लोक पाहून आणि आरडाओरडा करून ऐकून बिबट्याने स्नेहलला सोडून दिलं. तो 10 फुटावर उभा राहिला. संतोष राशीनकर, रावसाहेब राशीनकर व इतरांनी स्नेहलला उचललं. त्यावेळी बिबट्या त्यांच्याकडे पाहून गुरगुरत होता. तातडीने स्नेहलला प्रवरानगर येथील ग्रामीण रुग्णालयात नेलं असता तिचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी सांगितलं. यावेळी संतप्त नागरिकांनी वन विभागाच्या अधिकाऱ्यांवर धारेवर धरलं. दरम्यान चितळी येथील तलाठी रवींद्र शिंदे यांनी घटनास्थळी पाहणी करून पंचनामा केला. यावेळी नागरिकांनी बिबट्या पकडून त्याची नसबंदी करण्याची मागणी केली. तसेच वन विभागाच्या कोपरगाव कार्यालयाकडे राहता व श्रीरामपूर तालुक्याची जबाबदारी आहे. या एका तालुक्यात 150 ते 250 बिबटे असल्याची माहिती मिळाली आहे. परंतु प्रत्येक तालुक्यासाठी वन विभागाकडे 7 ते 8 पिंजरे असल्याचे धक्कादायक सत्य समोर आलंय.
ही 9 वाजता जेवण झाल्यानंतर हात धुवायला टाकीजवळ आली. वाघाना तिच्यावर हल्ला केला. त्याच्यानंतर मग ती एक 2 सेकंदामध्ये इथं आणली 100 फूट वडी. माणसांनी पाहिल्यावर बराबर ते मागं लागले माणसं. आयडावायडा केल्यामुळं मग तिथं सोडली.
गावातील स्नेहल राशिंकर इयत्ता पहिली, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा धनगरवाडी येथे शिकते. तर तिच्यावर रात्री 9 वाजता जेवण करत असताना जेवण झाल्यानंतर हात धुण्यासाठी बाहेर टाकीजवळ गेल्यानंतर तिच्या बिबट्यानं झडप मारली आणि त्याच्यानंतर एक 100 फुटावर गेल्यानंतर एक शेतामध्ये तर गजाला अटकून तिच्या कपडे वगैरे काहीतरी अटकले असेल, त्यामुळं ती खाली बिबट्याच्या तोंडातून निसटली आणि खाली पडली.
रात्री 9 वाजता जेवण
आरडाओरडा झाल्यानंतर शेजारी पाजारी सर्व आले आणि नंतर बिबट्या तिथून पळून गेला. तर त्याच्यानंतर आमच्या शेजारी इथं चितळी गाव आहे, इथंही एक 5-6 महिन्यापूर्वी अशी घटना घडली होती. तर तिथं पिंजरा लावले होते, तिथं एक ठिकाणी पकडलेला होता वाघ. आणि त्याच्या अगोदर पण इथं पण एक 2-4 दिवसापूर्वी कुत्र्यानी कुत्रं नेलं होतं यांच्या शेजारी. तर अशी घटना झाली आहे. तर याच्यावर मग तर सरकारने बिबट्या पकडला पाहिजे आणि पिंजरा लावून, कारण या खूप इथं जनावरेसुद्धा धरले जातात. आता एक लहान चिमुकला जीव गेला आहे इथं एक.
जेवण करून बाहेर हात धुण्यासाठी टाकीवर आली असता तिला वाघाने झडप मारली आणि 100 फुटावर आणून लोकांनी आरडाओरडा केल्यामुळे सोडून पळून गेला.
राजेंद्र नामदेव रक्ते, धनगरवाडीचे माजी सरपंच आहे. तर ह्या वन विभागाचे आम्ही प्रत्येक वेळेस विनंत्या केलेल्या आहे आणि आत्ता आमच्या शेजारी चितळी गावातसुद्धा एक असाच चिमुकल्याचा जीवबळी गेलेला आहे आणि आता आमच्या धनगरवाडीमध्ये सुद्धा एका चिमुकल्याचा बळी गेलेला आहे. पण हा एक शासनानं त्याचा शोध नाही घेतला. हा नर बिबट्या आहे, हा प्रत्येक वेळेस शिकार करतो, माणसाची करतो किंवा अन्य जनावरांची सुद्धा त्यानं आत्तापर्यंत भरपूर शिकार केलेली आहे. पण आता वन विभागाच्या आम्ही वारंवार विनंत्या केलेल्या आहे का बा आम्हाला पिंजरा द्या, पिंजरा द्या, ते कुठलीही गंभीरता घेत नाही त्याच्यामध्ये. त्याच्यामुळं असे गरिबाच्या घरावर खूप संकट निर्माण होतं. त्याच्यामुळं ह्या शासनाने त्याची पूर्णपणे दखल घ्यावं अशी आमची शासनाला नम्र विनंती आहे, वन विभागाला आहे. आणि आमच्या ग्रामपंचायतीच्या वतीनं आम्ही सुद्धा त्यांची विनंती करूनच सांगतो का आमच्या इथं पिंजऱ्याचे त्वरित प्रयत्न करावे त्यांनी, अशी आमची ग्रामस्थाच्या वतीनं आम्ही सर्व लोकांच्या वतीनं त्यांची विनंती करतोय.
श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकर भव्य NA प्रकल्प. NA plots खरेदी सुरू, मोजकेच प्लॉट शिल्लक, तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत 50 फूट व 30 फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. 9623899191, 9623659191.
साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर. निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: 4.15 एकरात भव्य प्लॉटिंग. श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल 5 मिनिटांच्या अंतरावर. स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध. पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध. प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण. खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता: शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर: श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, 9850395114. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, 8010221213. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, 9922363895. श्री पांडुरंग तुपे, 9881326464. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील, 8380939421. आपलं हक्काचं घर स्वतःच्या प्लॉटवर. साई किरण डेव्हलपर्स. आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे 34 एकरात असलेले श्री राधाकृष्ण park, NA plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर 5 किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत 30, 40, 50 फुटी प्रशस्त रस्ते. कॉलेज, शाळा, हॉस्पिटल 2 मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, MSCB light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा. माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, 9822904076, 9130301991, 7350501991. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क.